ते कुणबी दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही? तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय आणि विरोध करत आलाय.
एक मिनिट आहे.
दादांचं स्टेटमेंट द्यायला वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात?
अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला. कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही. समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही, गावबंदी असताना यायचा प्रश्न नाही. विषय ज्या ज्या
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर ही तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय. ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
कामाचं
नाही नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना.
गावचा विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच करतोय.
असेल,
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
विकास
आमच्या समाजाला काय केलं आमदारांना आम्ही विचारतोय. आपा, तुमचं आमचं वांधा नाही. समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
विकास करायला
सरपंच करू शकतो उद्घाटन, उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही.
हा, कुठला काय नाही कुणी
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाला सरपंच करू शकतो ना?
ए, नाही पुढचं उद्घाटन चला.
निधी आणा ना.
बघू. चला करा निधी उद्घाटन. चला करा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
निधी करणार नाही का अहो, निधी कुणा करणार?
गावचा विकास करा ना.
आपण बघायला करायचाच असतो निधी.
चला, उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना.
उद्या नाही ना, काय नाही.
पुढचे उद्घाटन.
ऐका ऐका, गावबंदी ठराव केलाय आम्ही. गावात कुठे आलाच कसा?
ऐका एक मिनिट. त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण. तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही. पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना. काय कशासाठी विरोध करायचा? जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना. काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा आहे.
नाही, विरोध नाही. ते तर काय आपल्याच बरोबर आहे की ते काय चळवळीतली
आणि त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ. बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही, चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र.